नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मुख्यमंत्रीपदासाठी किती जण देव पाण्यात घालून बसलेत बघा. आता उद्धव ठाकरे, sanjay raut दिल्लीच्या वाऱ्या करून थकले, congressची मनधरणी करून थकले, sharad pawarांची मनधरणी करून थकले आणि त्यांना कोण दाद देत नाही आहे. दुसरीकडं congressमधले सगळेच इच्छुक आहेत आणि तिसरं आता जे राष्ट्रवादी congressमध्ये चाललं आहे त्यामुळं तर उद्धव ठाकरेंचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला असेल. त्यांना फुली मारली आहे sharad pawarांनी, कारण काल बोलताना sharad pawarांनी त्यांचे नातू रोहित पवार यांचं नाव पुढे केले. कदाचित त्यांचं म्हणजे महाआघाडीचं सरकार आलं तर रोहित पवार हे मुख्यमंत्री होतील आणि त्या रेसमध्ये असणाऱ्या सुप्रियाताई सुळेंनी त्याला ग्रीन सिग्नल दिला आहे. तर एकूण काय, महाआघाडीचं सरकार आलं तर उद्धव ठाकरे काही मुख्यमंत्री होतील असं आता वाटत नाही आहे. बघूया आता काय योग्य वेळ आली की ते काळच ठरवेल. ही झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा मागं पडला मोहरा. मातोश्रीवरचा मोहरा आता मागं पडलाय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा मागं पडला मोहरा. काकानं मुख्यमंत्री पदाबाबत मन केलं मोकळं. काकानं मुख्यमंत्री पदाबाबत मन केलं मोकळं. मातोश्रीचं नाव कचऱ्यात फेकलं, सांगून टाकलं. रोहितचं घोडं दामटलं, ताईंकडून सिग्नल हिरवा. रोहितचं घोडं दामटलं, ताईंकडून सिग्नल हिरवा. चला ठरवा देवाभाऊची झिरवा, पहिल्यांदा हरवा. फुगलेल्या फुग्याला हळूच पिन मारून टाकली. मुख्यमंत्रीपदाचा जो फुगा फुगलाय, फुगलेल्या फुग्याला हळूच पिन मारून टाकली. सध्या अब्रू राखली, 1.25 लाखाची मूठ झाकली. झाकली मूठ 1.25 लाखाची. अजून इलेक्शन व्हायच्यात, बाजारात तुरी आहेत. फुगलेल्या फुग्याला हळूच पिन मारून टाकली, सध्या अब्रू राखली, 1.25 लाखाची मूठ झाकली. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष विधानसभा वोटिंगवर, 3 पक्षाचे मिळून 10 मुख्यमंत्री वेटिंगवर.
महाविकास आघाडी आहे त्याचे सर्वेसर्वा अर्थातच आहेत sharad pawar. One man show, काकांची बॉलिंग काकांचीच बॅटिंग. वन मॅन शो, काकांची बॉलिंग काकांचीच बॅटिंग, काकांचीच फिल्डिंग, काकांचं विरोधकांशी चॅटिंग. शेवटी काय, प्रायव्हेट लिमिटेड पार्टी, बाहेरचा तत्वात बसत नाही. प्रायव्हेट लिमिटेड पार्टी, बाहेरचा तत्वात बसत नाही. काकाला पवारांशिवाय कधीच कुणी दिसत नाही. त्यांना पवार घराण्यातलंच कोणतरी लागतं. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. सर्वजण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.